वातावरण निर्माण केलं की आदिवासी पण एक होऊ शकतात. आणि त्या दृष्टिकोनातून अठ्ठावीस तारखेला फारसा कुठं जास्त मॅसेज वगैरे पत्रक कुठंच काढली नाही. परंतु अठ्ठावीस तारखेला ऑगस्टच्या सबंध महाराष्ट्रातून एक ते दीड लाख लोक नाशिकला आले. आणि मग सरकारला वाटलं की यांच्याशी काहीतरी बोलणी करावी नाही तर हे चिघळेल प्रकरण. म्हणून आपल्याला सगळ्यांना बोलवलं आणि चर्चा केली. सगळे होकारात्मक अशा प्रकारचं त्यांनी स्वीकृत केलं परंतु अंमलबजावणी काहीच नाही. आणि म्हणून मला वाटतंय की इथं काही वेळेस अडचणी पण होतात. काय काही लोकांना वाटतंय गावित साहेब आहेत आदिवासीचे खरे तर ते पालक आहेत पण आपली बाजूच घेत नाही. आता हे एकटेच आहेत तिथं. पुरं मंत्रिमंडळ हे बिगर आदिवासी आहे. आज गावित साहेब हे एकच आदिवासी आहे. आता यांनी जरी खूप प्रेस केलं तरी मेजॉरिटी पुढे ही लोकशाही आहे. जास्त मताच्या पुढे एक मत चालतच नाही. शेवटी यांनी प्रश्न मांडणं मांडणं आणि तो प्रश्न मंजूर करून घेणं हे शेवटी मेजॉरिटीवरती आहे. आणि त्या दृष्टिकोनातून झिरवाळ साहेब गावित साहेब त्यांचे सतत प्रयत्न होतात चालूच राहतात. आज जे आपण इथं जमलेलो आहोत ते झिरवाळ साहेबांच्या प्रयत्नातून जमलेलो आहोत. असं कोणी आपल्यामधला एक सगळे लोक जमा करेल अशा प्रकारचा आपल्यामध्ये पण तेवढी म्हणजे संघट संघटित अशी ताकद नाही आहे. आणि म्हणून म्हणून सगळे जे काही विस्कळीत असलेल्या ज्या संघटना आहेत काही वेगवेगळ्या विचाराचे पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्र करणं अत्यंत जिकिरीची गोष्ट आहे आणि ती झिरवाळ साहेबांनी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून आज आपला आपण इथं आलेलो आहोत. आणि म्हणून मला वाटतंय की कायदेशीर बाजू जी आहे ती डॉक्टर आपले दाभाडे साहेब यांनी मांडलेली आहे. काही अजून त्याच्यातले काही मुद्दे इतरांनी पण मांडलेले आहेत. पण मला वाटतंय की आपण ही जी काही पेसाची नोकर भरती आहे हा आपल्या आदिवासी मधला हक्काचा एक लहानसा भाग आहे. परंतु आदिवासीचे जे हक्क आहेत ते मागे आपले पिचड साहेब आहेत. एकोणावीसशे ऐंशी साली ते पिचड साहेब निवडून आले पहिले. मी काहीतरी.